करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पन्हाळा तालुक्यातील कुशिरे जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेच्या जागेची मोजणी करून या जागेची हद्द कायम केली आहे. तरीही शाळेची जागा कायम केलेल्या हद्दीप्रमाणे तात्काळ चारी बाजूने बंदिस्त करून कंपाऊंड करून मिळावे, यासह अन्य मागण्यांसाठी कुशिरे गावचे रहिवासी नामदेव तानाजी चोपदार यांनी गेल्या 3 दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस असून प्रशासनाच्या वतीने अजूनही मागण्यांची दखल घेतली नसल्याचं नामदेव चोपदार यांनी सांगितलं आहे.
विद्यामंदिर कुशिरे तर्फे ठाणे ही कुशिरे गावामध्ये असणारी जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे. या प्राथमिक शाळेची जागेची 22/5/2024 रोजी मोजणी झाली असून मोजणी झालेल्या हद्दीनुसार शाळेची जागा आम्हाला बंदिस्त करून मिळावी ही एक आमची प्रथम मागणी आहे. तसेच विद्यामंदिर कुशिरे तर्फे ठाणे या शाळेच्या आवारामध्ये जे जिल्हा परिषद यांच्याकडून किचन शेड बांधले गेलं आहे, त्या किचन शेडमध्ये असणारी चौथी भिंत गायब झाली आहे. ती चौथी भिंत तात्काळ आम्हाला शोधून मिळावी. तसेच ज्या कॉन्ट्रॅक्टरने ते किचन शेडचं असं क्लिष्ट पद्धतीचं काम केलं आहे त्याची लायसन तात्काळ रद्द करावी. UDS फंडातून विद्यामंदिर कुशिरे तर्फे ठाणे या शाळेला 15 लाख रुपयाचा निधी आलेला आहे. तो निधी चुकीच्या पद्धतीने गैरवापर करून वापरलेला आहे. त्याची तात्काळ चौकशी करून ज्या लोकांनी त्याच्यामध्ये त्या फंडामध्ये भ्रष्टाचार केला आहे अशा लोकांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच कोडोली पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रारदारावर शाळेमध्ये येऊन धमकवल्याबद्दल खोट्या प्रकारची तक्रार देणाऱ्या मुख्याध्यापका, शालेय व्यवस्थापन कमिटी, कुशेरी गावचे लोकनियुक्त सरपंच तसेच शाळेतील सर्व शिक्षक यांनी जे एक काही खोटी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करण्याचं जे कांड रचले आहे त्याचीसुद्धा तात्काळ शहानिशा करून चौकशी करून दोषी असणाऱ्या शिक्षकांच्यावर व शालेय व्यवस्थापन कमिटीचे सदस्य अध्यक्ष यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून शालेय व्यवस्थापन कमिटी रद्द करण्यात यावी. नाही नाही, कोणी अधिकारी आलेले नाहीत, कोणी दखल काही घेतलेली नाही. शिक्षणाधिकारी वगैरे शिवसाहेब यांच्याकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. गेली 8 महिने आम्ही या शाळेच्या प्रकरणामध्ये शासकीय ऑफिसमध्ये येऊन कागदोपत्र देऊन वेळोवेळी त्याची पाठपुरावा करत आहे. पण आज तागायत कुठल्याही प्रकारची 8 महिन्यामध्ये त्यांच्याकडून ठाम अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. येत्या 2 दिवसात जर त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे योग्य ते आम्हाला हे आलं तर बरं, नसेल तर मी माझ्या कुटुंबासहित जिल्हा परिषदेच्या दारात आत्मदहन करून घेईन.
पुढील 2-3 दिवसात मागण्या मान्य न झाल्यास जिल्हा परिषदेसमोर कुटुंबियांसमवेत आत्मदहन करण्याचा इशाराही यावेळी चोपदार यांनी दिला आहे.